Sahakarnagar police station, Pune शहर. अल्पवयीन मुलीस काम देण्याचे आमिष दाखवून आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणाऱ्या दोघांना केले जेरबंद. दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी यातील निर्भया हिला तिची मावस बहीण नामे तमन्ना उर्फ पारुल मुख्तार शेख वय वर्ष पंचवीस हिने खोटे बोलून बांगलादेश येथून बेंगलोर येथे बोलावून बेंगलोर येथे येण्यास भाग पाडून तेथे आल्यावर धमकावून तेथे एक इसमाच्या मार्फतीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसाय करून घेतला. तसेच सदर इसमाच्या मार्फतीने निर्भया हिस बेंगलोरवरून बुधवार पेठ पुणे येथे येण्यास भाग पाडून मित्र नामे अभिषेक प्रकाश संतेपूर याच्या सहभागाने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसाय करण्यासाठी भाग पाडले आहे. तेव्हा निर्भया हिने सदर वाईट काम करण्यासाठी नकार दिला असता तिला एका रूममध्ये कोंडून ठेवून तिला हाताने व बेल्टने मारहाण करून शिवीगाळ करून गायब करण्याची धमकी दिली. सदरबाबत सहकारनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस दोन, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच, बालकांचे लैंगिक अत्याचारपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार सहा सतरा, पिटा ॲक्ट चार पाच सहा, पारपत्र भारतामध्ये प्रवेश एकोणीसशे पन्नासचे कलम तीन ए सहा ए सह विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम चौदा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्याचा तपास वरील महिला व इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याचे नाव अभिषेक प्रकाश संथेबेनूर वय वर्ष बावीस, गोपाणकोपा सिद्धकप्पा मंदिराजवळ, हुबाळी, धारवड, कर्नाटक. तमन्ना मुख्तार शेख राहणार मामा फके येथे पहिल्या मजल्यावर खादिजा खातून यांच्या घरी भाडेतत्वावर पुणे असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत सदर गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे शहर मिलिंद मोहिते, माननीय सहपोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे शहर श्री राहुल आवरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर राहुल गौड, पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक सागर पाटील, पोलीस उपनिरीक्षक कल्पना काळे, पोलीस अंमलदार फिरोज शेख, सदाम हुसेन फकीर, मीरा केंद्रे व तपास पथकाचे अंमलदार यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.